नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट नगर परिषदेचे नूतन नगरसेवक अविनाश मडिखांबे यांचा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते सत्कार. अक्कलकोट नगर परिषदेचे नूतन नगरसेवक अविनाश मडिखांबे यांनी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबई येथे भेट घेतली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे हे नगरसेवक म्हणून अक्कलकोट नगर परिषदेमध्ये निवडून आले आहेत. याबद्दल केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या हस्ते त्यांचा मुंबई येथील कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दूरध्वनीवरून अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नेते अविनाश महातेकर, प्रवीण मोरे, हेमंत रणपिसे, महेश लंकेश्वर, अतिश पुटगे, विकास गायकवाड, उत्तम केतन आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.